दरवर्षी पाच सप्टेंबरला शिक्षक दिवस बनवता. हा तो दिवस आहे, आपण त्या दिवशी लोकांना प्रेम आणि रिस्पेक्ट दाखवतो ज्यांच्याकडून आपण काही शिकलो आहे, ज्यांच्यासाठी आपण रिस्पेक्ट दाखवतो. ते school पासून तर college प्रोफेसरपर्यंत, ट्रेनरपासून तर कोचपर्यंत कोणीही असू शकतं. हे आपल्याला माहिती आहे की या दिवशी भारतातले पहिले व्हाईस प्रेसिडेंट आणि दुसरे व्हाईस प्रेसिडेंट डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णाचा जन्म झाला होता. त्यांचा जन्म भारतात teachersday म्हणून सेलिब्रेट करता. पण आपल्याला हे माहिती आहे का, फक्त त्यांच्याच बर्थडेला teachersday का मनवता? तर इतिहासात अशी कोणता किस्सा झाला ज्याच्याने पाच सप्टेंबरला teachersday बनवायला लागले? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला teachersday ची पूर्ण स्टोरी सांगतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण भारतीय शिक्षक आणि एक महान फिलॉसॉफर होते. पॉलिटिक्स जॉईन करण्याआधी चाळीस वर्ष शिक्षकचं काम केलं. ते ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये प्रोफेसरही होते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनी भारताच्या शिक्षणाच्या क्षेत्राला नवीन उंचीवर नेलं. लहानपणापासून अभ्यास करायचे शौकीन डॉक्टर राधाकृष्णाचा जन्म तमिळनाडूच्या तिरुतनी गावात पाच सप्टेंबरला एटीन एटी एटमध्ये झाला होता. डॉक्टर राधाकृष्णला सर्वपल्ली नाव त्यांच्या पूर्वजांकडून भेटलं, कारण त्यांचे पूर्वज सर्वपल्ली गावामध्ये राहत होते. त्यामुळे त्यांची इच्छा होती त्यांच्या नावासोबत गावाचं नावही जोडलं जाईल. गरीब परिवारात जन्माला आलेले राधाकृष्ण लहानपणापासून तिरुतनी आणि तिरुपती सारख्या धार्मिक स्थळांवरती आहे. आधीपासूनच लिहिण्या वाचण्यामध्ये हुशार होते. त्यांचा अभ्यास ख्रिश्चन मिशनरी फाउंडेशन लिथन मिशन school मध्ये झाला आहे आणि पुढचा अभ्यास मद्रास ख्रिश्चनरी college मधून केला. राधाकृष्णला खूप स्कॉलरशिपही भेटली आणि मग फिलॉसॉफीमध्ये मास्टर्स डिग्री मिळवली. राधाकृष्णनी फिलॉसॉफीचा कोर्स स्वतः नव्हता निवडला आणि या फील्डमध्ये काही इंटरेस्टही नव्हता. झालं हे होतं की त्यांचा चुलत भाऊनी सेम college मध्ये फिलॉसॉफीचं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि कोर्स संपल्यावरती ते पुस्तकं राधाकृष्णाला दिले. या पुस्तकांना पाहून राधाकृष्ण बोलले, मी पुढचा अभ्यास फिलॉसॉफीचा करेल. आणि त्या टाईम मिशनरी इन्स्टिट्यूटमध्ये जास्त करून ख्रिश्चन प्रोफेसर होते आणि ते नेहमी हिंदुइझमला क्रिटिसाइज करायचे. राधाकृष्णनला ही गोष्ट नाही आवडली आणि ते नेहमी इंडियन फिलॉसॉफी आणि हिंदुइझमला प्रोटेक्ट करायचे. पण लाईफमध्ये त्यांनी कोणत्या पण धर्माचा अपमान नाही केला. त्या व्यतिरिक्त डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णाचा सोळाव्या वर्षी सेवा म्हणून नावाच्या मुलीसोबत लग्न झालं. मग त्यांचं मद्रास प्रेसिडेन्सी school मध्ये फिलॉसॉफी शिकवायला लागले आणि इकडून ते शिक्षक बनले. त्यानंतर युनिव्हर्सिटी ऑफ म्हैसूरमध्ये फिलॉसॉफी शिकवायला लागले. सोबतच ते आर्टिकल लिहायचे जे इंटरनॅशनल लेवलचे लोक वाचायचे आणि दिवसेंदिवस ते फिलॉसॉफीच्या क्षेत्रामध्ये काहीतरी मोठं करत होते. त्यानंतर त्यांनी दोन पुस्तकं लिहिले, ज्याच्यात एका पुस्तकाचं नाव होतं फिलॉसॉफी ऑफ रवींद्रनाथ टागोर. हे पुस्तक पूर्ण रूपात भारतीय स्पिरिटला दाखवत होतं आणि खूप वेळेस हार्वर्ड युनिव्हर्सिटी आणि ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये ते गेस्ट बनून गेले.
डॉक्टर राधाकृष्ण पूर्ण दुनियाला एक विद्यालय मानायचे. त्यांच्या मनात होतं की अभ्यास करून बुद्धीचा विकास होतो आणि ते आपल्या लेखी आणि भाषणांनी भारताच्या फिलॉसॉफीला दुनियासमोर ठेवायचे. पूर्ण दुनियामध्ये त्यांची लेखीची तारीफ होती. त्यानंतर त्यांचे पॉलिटिकल करिअर सुरू झाले. इकडे ते इंडियन स्पिरिट आणि कल्चरची रक्षा करायचे. ते ह्याच्या विरुद्ध होते की कसं युनिफॉर्म वेस्टर्न कल्चर आपल्या संस्कृतीला दाबत आहे. ह्यांच्या वाढदिवसाला teachersday यासाठी म्हणत की जेव्हा ते नाईन्टीन सिक्स्टी टूमध्ये भारतातले प्रेसिडेंट होते, तेव्हा त्यांचे काही मित्र आणि स्टुडंटनी त्यांच्या वाढदिवसाची परमिशन घेतली. मग ते बोलले की माझा वाढदिवस सेलिब्रेट फक्त माझ्यासाठीच नाही, तर सगळ्या टीचर्ससाठी व्हायला पाहिजे. मग भारत देशामध्ये पाच सप्टेंबरला नाईन्टीन सिक्स्टी टूमध्ये पहिल्यांदा teachersday मनवला. दुनियाचे सगळे महान व्यक्ती हेच बोलतात की जोपर्यंत आपण जिवंत आहे तोपर्यंत आपल्याला ज्ञान घ्यायला पाहिजे. त्यामुळे कसंही असो, इन्फॉर्मेशन घ्यायला पाहिजे. आणि हे फक्त पुस्तकांमध्येच नाहीये, तर teachersdayचा एक स्टुडंट आणि टीचरच्या जिंदगीत खूप महत्त्व आहे आणि school आणि college मध्ये ह्या दिवसाला उत्साहाने साजरा करता. जिकडे teachersday पाच सप्टेंबरला भारतात असतो आणि बाकी देशांमध्ये हा दिवस पाच ऑक्टोबरला मनवता. तर मित्रांनो, ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि तुमच्या टीचरचं नाव नक्की कमेंट करा. BarvESTVला subscribe सुद्धा करा.